कर्नाटकातील मडसनाळच्या सरपंचाचा खून उघडकीस आला असून दोघा आरोपीस अटक केली आहे. कर्नाटकातील मडसनाळचे सरपंच सुधीर सोड्डी यांचा 2 ऑगस्ट 2016 रोजी महाराष्ट्र हद्दीत लवंगा येथे खून केला होता. या खून प्रकरणातील आरोपी अरविंद पुजारी आणि महादू पुजारी यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक बाजीराव पाटील यांच्या पथकाने अटक केली आहे.
रोजी सुधीर एगाप्पा सोडी, सरपंच मडसनाळ याचा बलेरो गाडीने धडक देऊन आणि नंतर डोक्यामध्ये तीक्ष्ण हत्याराने वार करून खून झाला होता. ऑगस्टपासून आजपर्यंत या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा ही पोलीस अधीक्षक शिंदेसाहेब व अप्पर पोलीस अधीक्षक उपाध्याय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. आज रोजी खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की यातील आरोपी महादू पुजारी आणि अरविंद पुजारी दोघेही कर्नाटकातले आहेत आणि मयत ही कर्नाटकातील आहे. महादू पुजारीच्या आजीची 40 एकर जमीन आहे व ती यांनी या मैता त्यातील 16 एकर जमीन विकली. याचा राग मनात धरून त्यांनी या मयत इस्माला उमदी येथे मंदिरात आल्यानंतर वॉच करून परत जात असताना वाटेमध्ये धडक देऊन खाली पाडून डोक्यामध्ये वार करून ठार केले होते. आज रोजी या आरोपींना खास बातमीदाराच्या माहितीवरून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केलेले कबूल केलेले आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यात वापरलेली बलेरो गाडीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास या प्रकरणाचा उमदी पोलीस स्टेशन करणार आहे. बस.